श्री स्वामी समर्थ. तर तुमचं welcome आहे रेसिपी आणि बरंच काही यामध्ये. तर आज बनवलेलं आहे वांग्याचं भरीत, खानदेशी पद्धतीत बनवलेलं आहे. तर इथे घेतलेले आहेत मी 4 वांगे, जे की आधीच भाजायला ठेवलेले आहेत. इथे घेतलेले आहे कांद्याची पात, लसूण, मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे आणि मीठ. तर इथे वांगी चांगली भाजून घ्यायची आहेत. चारी बाजूने उलट सुलट करून भाजायचे आहेत ते. चांगले काळे करून घ्यायचे आहेत. इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती कोरडी करते. तर इथे आपले वांगे भाजलेले आहेत चांगले. ते गरम असतानाच ते त्याचे वरचे साल काढत आहे. गरम असताना ते स्मॅश करते, कालतीच्या साहाय्याने स्मॅश करते. जर तुम्हाला अजून लहान पाहिजे असेल तर मी खलबत्त्यामध्ये पण थोडंसं कुटून घेतलेलं आहे ते. तर मी ते आता शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे चांगले खरपूस झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून त्याचे साल काढून घेते आणि आरबट कुटून घेते. ते जास्त लिंद नाही करायचे, थोडेसेच आरबट करायचे आहेत. आता त्याच तव्यावर मी मिरच्या भाजते. त्यात तेल न टाकता तसेच भाजायचे आहेत. चांगले भाजून झाले आहेत. आता त्यावरच मी लसूण भाजते. चांगले दोन्ही चांगले भाजून झाल्यानंतर मी ते आरबट कुटून घेते. आता एका कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकते. तेल गरम असताना त्यात कांदा पात टाकते. कांदा पात चांगली शिजवून घ्यायची आहे. चांगली शिजल्यानंतर त्यात मिरची आणि लसूणचा ठेचा टाकते मी त्यात. तोही चांगला परतून घ्यायचा आहे. चांगलं शिजलं पाहिजे ते, त्याचा वास निघून गेला पाहिजे. त्यानंतर त्यात टाकते मी ते वांगं स्मॅश करून टाकते त्यात. तेही चांगलं परतून घेते. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे ते पण चांगलं परतत राहायचं आहे. आता त्यात टाकते मी शेंगदाणे, जे की अर्बट अर्बटच वाटलेले होते ते टाकते मी.
आता वरून टाकते चवीनुसार मीठ. चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटलं पाहिजे. आता वरून टाकते मूठभर मी कोथिंबीर. लहान चिरलेली कोथिंबीर त्यात टाकले. आता पुन्हा मिक्स करते. इथे रेडी झालेला आहे वांग्याचा भरीत खानदेशी पद्धतीने. तर तुम्हाला कसा वाटला? तुम्ही बाजरीची भाकर केलेली आहे आणि वांग्याचं भरीत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.